नमस्कार, निलिमास किचनमध्ये आज आपण चटपटीत असा ब्रेड पकोडा कसा तयार करायचा ते आज आपण बघणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कधी कधी सायंकाळच्या वेळेला स्वयंपाकाला कंटाळा येतो आणि अशा वेळेला चटपटीत असं काहीतरी खायचं म्हणून तुम्ही अशा पद्धतीचा चटपटीत असा ब्रेड पकोडा तुम्ही अगदी सहजपणे तयार करू शकता. छान असा ब्रेड पकोडा तयार करण्यासाठी मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत अगदी छोट्या छोट्या टिप्स मी शेअर केलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ब्रेड पकोडा तयार करण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे 5 ते 6 बटाटे उकडून घेतलेले होते. बटाटे उकडून झाल्यानंतर बटाटे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर बटाट्याची सालं काढून बटाटा अशा पद्धतीने बोटाच्या मदतीने मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजेच अगदी अशा गुठळ्या गुठळ्या ठेवायच्या आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे बटाटा यापेक्षा खूप जास्त शिजवायचा नाही, त्याने बटाट्याची चटणी खूप जास्त चिकट होते आणि ब्रेड पकोडासुद्धा इतका टेस्टी लागत नाही. त्यानंतर आपण पकोडा तयार करण्यासाठी इथे बेसन भिजून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये 3 वाटी बेसन घेतलेलं आहे. आता बेसन घेतल्यानंतर यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे, त्याचबरोबर अगदी थोडीशी हळदसुद्धा टाकायची आहे. त्यानंतर थोडेसे जिरेसुद्धा टाकायचे आहे. तुम्ही इथे कस्तुरी मेथीसुद्धा दोन्ही हातावर चोळून टाकू शकता. त्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे बेसन आपल्याला छान असं भिजून घ्यायचं आहे आणि याच्या गुठळ्यासुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर त्यासाठी अगदी थोडं थोडं पाणी घालून हे बेसन छान असं 3 ते 4 मिनिटांकरिता छान असं ढवळून घ्यायचं आहे. तर इथे 3 ते 4 मिनिटांनंतर मी इथे छान असं बेसन भिजून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी बघा छान अशी पातळ अशी आपल्याला ठेवायची आहे, खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही. तर इथे बेसन भिजून तयार आहे. तर हे आपण बेसन 10 ते 15 मिनिटांकरिता बाजूला ठेवूया आणि त्यानंतर आता चटणीला सुरुवात करूया. तर इथे कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण अगदी इथे कमी ठेवायचे आहे. त्यानंतर तेल छान गरम आल्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी, जिरा, त्याचबरोबर 10 ते 15 कढीपत्त्याचे पाने छान असे परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर एक छान असा बारीक चिरलेला कांदा यामध्ये हलकासा मऊ पडेपर्यंत शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे आणि हिरवी मिरचीसुद्धा छान अशी मिनिटभर परतून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि 1 ते 2 चम्मच इथे धनिया पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर अगदी थोडीशी मिरची पावडरसुद्धा मी इथे टाकलेली आहे. सगळे मसाले मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये शिजवलेले बटाटे टाकायचे आहे. बटाटेसुद्धा छान असे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे आणि 1 ते 2 मिनिटांकरिता ही चटणी आपल्याला छान अशी शिजून घ्यायची आहे. तर इथे चटणी शिजून तयार आहे आणि चटणी इथे शिजून झाल्यानंतर मी इथे गॅस बंद करत आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर यावर टाकायची आहे. तर इथे कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा इथे चटणी आपण मिक्स करून घेऊयात आणि अशा पद्धतीची ब्रेड पकोडा तयार करण्यासाठी चटणी इथे तयार आहे. तर ही चटणी सगळ्यात आधी आपल्याला थंड करून घ्यायची आहे.
ही सगळी तयारी झाल्यानंतर इथे गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता इथे तेल गरम होतपर्यंत आपण इथे एक चटणी बघूयात. तर इथे हिरवी चटणी तयार करण्यासाठी मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये 3 ते 4 पुदिन्याचे पाने टाकायचे आहे. त्याचबरोबर किसलेलं आलं, त्यानंतर एक हिरवी मिरची, त्याचबरोबर 1 चम्मच दही. आता यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकून हे छान असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर इथे हिरवी चटणी बनवून तयार आहे. त्याचबरोबर मी इथे एका वाटीमध्ये टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तर इथे सगळ्यात आधी एका ब्रेडला आपल्याला अशा पद्धतीने हिरवी चटणी सगळीकडे लावून घ्यायची आहे. तर या ब्रेडला मी सगळीकडे हिरवी चटणी लावून घेतलेली आहे. त्याचबरोबर या दुसऱ्या ब्रेडला आपल्याला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. तर इथे टोमॅटो सॉस लावून झाल्यानंतर आपल्याला या ब्रेडवर छान अशी बटाट्याची चटणी लावून घ्यायची आहे. तर एका ब्रेडला आपण छान अशी बटाट्याची चटणी लावून घेऊयात. तर ही बटाट्याची चटणी लावत असताना बघा छान अशी प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजेच बटाट्याची चटणी छान अशी लागली जाईल. आणि त्यानंतर दुसरा ब्रेड याला छान असा लावून घ्यायचा आहे आणि छान असा हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. त्यानंतर याला मध्यभागी अशा त्रिकोणी आकारात कट करून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने मी इथे सगळे ब्रेड पकोडे तयार करून घेणार आहेत. त्यानंतर इथे बेसनाला सुद्धा 10 ते 15 मिनिट झालेले आहे. तर त्यानंतर इथे सगळ्यात आधी आपल्याला बेकिंग पावडर टाकायचं आहे आणि छान असं 2 ते 3 मिनिटांकरिता एकाच डायरेक्शननी बॅटर छान फ्लफी होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा बॅटर छान असे हलके झालेले आहे. तर त्यानंतर यामध्ये आपल्याला ब्रेड टाकायचं आहे. तर ब्रेड टाकण्याची पद्धत बघा, आधी छान असे कॉर्नर याचे भिजून घ्यायचे आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने हा ब्रेड पकोडा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. तर अशाच पद्धतीने मी इथे सगळे ब्रेड पकोडे तेलामध्ये सोडणार आहे. तर बघा तुम्ही, मी आधी कॉर्नर भिजून घेतलेले आहे आणि त्यानंतर दोन्ही साईडनी बेसनामध्ये टाकून याला तेलामध्ये सोडायचं आहे. तर गरमागरम तेलामध्ये अगदी हळूवारपणे आपल्याला हा ब्रेड तेलामध्ये सोडायचा आहे. तर अशाच पद्धतीने मी इथे सगळे ब्रेड तेलामध्ये टाकून घेणार आहे आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवर छान असे ब्रेड पकोडे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर इथे पकोडे बघा अगदी तेलामध्ये टाकतात छान असे फुलून आलेले आहे. तर एका बाजूनी एका मिनिटाकरिता हे छान असे ब्रेड पकोडे तळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हे ब्रेड पकोडे अशा पद्धतीने पलटून घ्यायचे आहे आणि छान असे सोनेरी कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर इथे बघा 3 ते 4 मिनिटानंतर छान असे ब्रेड पकोडे तळून तयार आहे. पकोडा तळत असताना कढईमध्ये जितके पकोडे तळता येईल तेवढेच पकोडे आपल्याला एका वेळी तळायचे आहे. तर हे ब्रेड पकोडे तळून झाल्यानंतर या तेलामधून आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि अशाच पद्धतीने सगळे ब्रेड पकोडे मी इथे तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने इथे चटपटीत असा गरमागरम ब्रेड पकोडा तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.